मध्य रेल्वेच्या पुणे विभागाअंतर्गत दौंड मनमाड रेल्वे मार्गावरील दौंड आणि काष्टी स्थानकादरम्यान पायाभूत सुविधांच्या मजबुतीकरणासाठी दुहेरीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामासाठी pre non interlocking pre NI आणि नॉन इंटरलॉकिंग NI प्रक्रिया राबविण्यात येणार असून त्या अंतर्गत विशेष ट्रॅफिक व पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे 23 ते 25 जानेवारी 2026 या कालावधीत पुणे विभागातील रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे. या मेगा ब्लॉकमुळे अनेक प्रवासी गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्यांचे मार्ग परिवर्तन, पुनर्निर्धारण तसेच नियमन करण्यात आले आहे. प्रवाशांनी प्रवासापूर्वी आपल्या गाडीची सद्यस्थिती तपासूनच नियोजन करावे, असे आवाहन मध्य रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. काही लांब पल्ल्याच्या गाड्या आपल्या नियोजित मार्गाऐवजी इगतपुरी, कल्याण, पनवेल, कर्जत, लोणावळा मार्गे किंवा सोलापूर, लातूर, परळी, परभणी, औरंगाबाद मार्गे धावणार आहेत. त्यामुळे या गाड्यांच्या प्रवासाच्या वेळेत वाढ होण्याची शक्यता आहे. काही गाड्या उशिराने धावणार. पुणे अमरावती, पुणे लखनौ, पुणे हाटिया आणि पुणे जबलपूर एक्सप्रेस या गाड्या जानेवारी महिन्यात विविध तारखांना 1 ते 2 तासांहून अधिक विलंबाने सुटणार आहेत. तसेच काही गाड्यांचे विभागामध्ये नियमन करण्यात आले असून त्या निर्धारित वेळेपेक्षा उशिराने धावतील. प्रवाशांना आवाहन. रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे की हे ब्लॉक्स रेल्वे पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी व भविष्यातील सुरक्षित जलद रेल्वे वाहतुकीसाठी अत्यावश्यक आहेत. त्यामुळे प्रवाशांनी या कालावधीत होणाऱ्या गैरसोयीबद्दल सहकार्य करावे आणि प्रवासापूर्वी अधिकृत रेल्वे संकेतस्थळ, हेल्पलाईन किंवा SMS सेवेवरून गाडीची माहिती तपासावी, असे आवाहन करण्यात आले आहे. दौंड काष्टी दुहेरीकरण पूर्ण झाल्यानंतर पुणे विभागातील रेल्वे वाहतूक अधिक सुरक्षित, वेगवान आणि क्षमतेने सक्षम होणार असल्याचे मध्य रेल्वेने नमूद केले आहे. अनेक महत्त्वाच्या गाड्या रद्द. ब्लॉक कालावधीत पुणे अमरावती, अमरावती पुणे, पुणे नागपूर, पुणे नांदेड, नांदेड पनवेल, दादर शिर्डी यासह हमसफर आणि गरीब रथ एक्सप्रेससारख्या महत्त्वाच्या गाड्या विविध तारखांना पूर्णतः रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि मुंबई पुणे मार्गावरील प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे. मार्ग परिवर्तनामुळे प्रवासाचा कालावधी वाढणार.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.